सध्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामधली टेस्ट सिरीजबद्दल जरा जास्तीच चर्चा होते, कारण क्लीन स्वीप मिळाला आहे. सलग 2 टेस्ट सामने भारताला साऊथ आफ्रिकेने हरवलेत आणि 25 वर्षानंतर त्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा टेस्ट सिरीज जिंकली आहे. दुसरी टेस्ट आपण जवळपास 408 रनांनी हरलो. आता हे का झालं असेल? लोकं म्हणतात की ट्रान्झिशनमध्ये आहे का इंडियन क्रिकेट टीम? तर तसं नाही आहे. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, जेव्हा तुमच्याकडे भरपूर ऑप्शन म्हणजे पर्याय जास्ती ज्या वेळेला उपलब्ध असतात त्यावेळेला नेमका कोणता पर्याय वापरायचा हे आपल्याला कळत नाही. कदाचित आता भारतीय संघाकडे इतके प्लेयर्स आहेत की राईट प्लेयरची चॉईस कशी करायची हेच कळेनासं झालं आहे. आता प्रत्येक प्लेयर जर का आपल्याला टॅलेंटेड वाटायला लागला आणि आपण त्यांना संधी देत गेलो तर कदाचित एक वेळ अशी येऊच शकते की त्याच्यामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी ही वाढती स्पर्धा आणि मग त्याच्यामध्ये माइंडसेट असेल किंवा त्यांचा जो एक नैसर्गिक खेळ असेल ह्याच्यावरती त्याचा परिणाम होणं. आणि तसं पाहता थोडं भारतीय क्रिकेट संघामध्ये राजकारण जरा जास्तीच दिसतंय आणि त्याची परिस्थिती जी झाली आहे भारतीय क्रिकेटची ती अतिशय गंभीर झाली.